तिथं वर
बरं, मी काय म्हणतो, एक अकरा.
म्हणजे अजून डबल व्यवहार करता. वा रे वा.
दादा, आपण एक पाच ला दिले होते पहिले, ते नाही नाही म्हणताय, त्यांची नोट वापस दिलेली आहे आपण.
हा बरोबर. दिलेली हा.
आता हे कुठले तुम्ही?
तांबेवाडी.
तांबेवाडी नांदगावचे. या बैलांचा व्यवहार दुसरा चालू आहे.
हा.
आता पाहू शिलदे नीट कर. दादा इकडे या, पुढे या. आबा पुढे या, पुढे या.
सांगितलं ना.
एक दहा.
पा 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 व्यवहार कोणी खोटं जे झालं ठोकायचं का तुम्हाला?
झालं हे द्या शेठ तुम्ही.
किती रुपयाला घेता? नाही, तुम्ही सोडून देशाल.
सांगितलं तुम्हाला.
मी एकदा आला बी देत नाही नंतर. फक्त बोला तुम्ही आता या बैठकला. मी काय म्हणतो, या बैठकला बोला.
अहो आम्ही बी
दीड लाख देऊन अशी बैल घरी भेटणार नाही. म्हणतो या बैठकला बोला, फक्त बैठकलाच होतं. ले पुढे ये, या बैठकला एक पाच.
बोलू द्या त्यांना, त्यांना बोलू द्या.
हा
अरे काय भाऊ सरकार
हरा ना ठोकायचं का? आम्ही सांगेल प्रमाणे,
बरं, हे पाचशे घ्या अजून.
सरक बाजूले होय.
आम्ही सांगेल प्रमाणे
काय झालं काय
हो शेठ, हे पाचशे घ्या अजून.
ते एक लाख एक हजारला मागता आणि एक लाख हा हा एक लाख एक हजारला मागता आणि एक लाख दहा हजार सांगेले.
झालं बोला पटकन. ते कळमधरी वाले, कळमधरी जामधरी वाले ते. हा मग करा जाऊ द्या ना, मागितले ना एक एक लाख.
झाला या पण जागे तिथून काय आम्हाला इकडे लागेल व्यवहार करायला लागले.
हा ना इकडे.
एक लाख.
हो इकडं. अरे शिदा ठेवा ना, डोक्यावर
अरे डोकं नका जाऊ.
तिकडे जाऊन सल्ला करून घे पहिले.
काही सल्ला करू नका, माझं मान ठेवतील ते, त्यांची काही हे
असं
अरे बापरे.
नाही करायचे.
हा.
तुम्ही अरे तुम्ही आठ अरे तुम्हाला पटलं तर
जमा ऐका
तुम्ही दोन मिनिटं सल्ला करून घे तिकडं.
घ्या ना, या इकडे.
हा, मग नंतर नको.
या मोकाड्यावर
हा नाही नाही पण द्यायला माझं असं आहे, बैठक मध्ये आले ना त्यांना दोन पाच हजाराने कमी असत.
बैला कमी.
दादा फोन नका फोडू द्या. दोन मिनिटं फक्त. ए थांबा, काय
मोबाईल बंद करा, बंद करा तो मोबाईल, बंद करा ना हो.
बोला.
एक पाचशे म्हणले होते ना, हे अजून पाचशे घ्या, एक लाख एक हजार.
हा
चांगला आकडा आहे, जाऊ द्या थाप मारा. अरे जाऊ द्या मारा, पाहुणी करा.
मारा. जवळ जरा. ए, दीड लाख. ए, इकडे नाव सांगा.
चला बैल जरा इकडे.
या दादा या.
दादा दादा फोटो घेऊन घ्या.
चला इकडे.
ये दादा फोटो घ्या. घ्या गडी एक वर नाही बघ.
रा रा उभं राहा.
शिल्दा नीट कर. इकडे उभा राहा.
दावा घ्या दाजी, पाहुणे दावा घ्या.
शिल्दा नीट कर रे गौतम.
सांगा नाव सांगा तुमचं.
दादा दुसऱ्याला दिले होते पण ते नाही नाही करत होते.
हा हा
एक कळमधरी जामधरीचे माणसं आम्हाला आम्हाला द्या. एक लाख एक हजाराला दिले.
एक लाख एक हजार दिले.
हा दादा मान्य आहे ना? नाव सांगा तुमचं.
मग मग
सांगा तुमचं नाव सांगा.
माझं नाव शांताराम शांताराम दगडू तांबे.
तुमचं सांगा.
शांताराम दगडू तांबे,
किसन साहेबराव कोरडकर.
गावाचं नाव सांगा.
जामदरी.
जामदरी,
कळमदरी जामदरी.
बैल तांबे वाढला
बैल तांबेवाडीला चालले. दिल्या घरी
सुकीरा.
किती राहा.
असं गिऱ्हाईक येऊ द्या.
परत या.